Hello friends, Ashwini Kitchen Hut या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गावाकडच्या पद्धतीने उडदाच्या डाळीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सालीची उडदाची डाळ आणि त्याची एकदम छान अशी हिरव्या वाटणात भाजी खूप छान लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. मिरच्या आहेत सात ते आठ मिरच्या, तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून अडीच वाटी पाणी ठेवलं आहे. उकळा उकळल्यानंतर त्यामध्ये डाळ आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून डाळ शिजवून घेतलेली आहे पाच ते सहा शिट्ट्या करून. आणि मिरच्या आणि जिरं भाजून घेतलेलं आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि इथे चवीसाठी आणि रंगासाठी कोथिंबीर तर घेतलेलीच आहे, पण कोथिंबीरच्या काड्याही घेतल्या, त्याने चव खूप छान येते आणि हिरवा रंग येतो भाजीचा. आणि कढीपत्त्याची पाणीही वाटणात टाकणार आहे मी, त्यानेही चव खूप छान येते. तर खोबऱ्याचे काप भाजलेल्या, कढीपत्ता, सात ते आठ हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आणि त्यामध्ये जिरं, लसूण पाकळ्या, कोथिंबीरीच्या जे काड्या मागच्या काड्या आहेत ते घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि मुठभर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. याचं एक बारीक वाटण करून घ्यायचं पाणी टाकून. बारीक असं वाटण तयार झालेलं आहे. स्टीलचा जाड बुडाचा टोप आहे, कढई टोप तुमच्याकडे किंवा लोखंडी कढईमध्ये पण ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर टोपामध्ये दोन पळ्या दोन माप तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाणही तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि तेल तापल्यानंतर एक दोन कांदे दाखवलेले होते मी मध्यम आकाराचे, ते कापून ते टाकलेले आहेत. तेलामध्ये छान कांदा परतून घ्यायचा. कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि उडदाची डाळ अर्थातच थोडी पचायला जड जाते, तर दोन चिमूट हिंग टाकलेला आहे. आणि बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे. आता वाटून घेतलेलं वाटण ते पूर्ण वाटण याच्यामध्ये मी टाकते आहे. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तुम्हाला फार तिखट नाही आवडत असेल तर तुम्ही तीन ते चारच मिरच्या इथे भाजून वाटून घ्या, किंवा मग आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये एक ते दोन मिरच्या वाढवू शकता.
तेलाला कढईला छान तेल सुटलं, त्यानंतर समजायचं की हा मसाला छान झालेला आहे. आणि बघू शकता कढईने छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाले कुठलेच घालायचे नाही आहेत, फक्त हळद घालायची, पाव चम्मच, एक छोटा चम्मच हळद टाकली आहे. मिक्स करून घेते व्यवस्थित. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते आणि गावाकडे साध्या आणि सोप्या अशा पद्धतीने उडदाची डाळची भाजी बनवतात अशी रश्श्याची, आणि खूप छान लागते. तुम्हाला बरं नसेल, आजारी असाल किंवा तोंडाची चव बदलली असेल तर ही डाळ अर्थातच अशी या पद्धतीने बनवा आणि भाकर बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीवर, चपातीवर अप्रतिम लागते. तुम्हाला तुम्ही एक चपाती दोन चपाती सोडून तीन चार चपात्या खासाल, एवढी छान ही भा भाजी लागते आणि भाकरीसोबत तर अप्रतिमच. शिजून घेतलेली डाळ टाकलेली आहे. डाळ शिजवताना एकदम खूप जास्त वर म्हणजे चार ते पाच शिट्ट्यांमध्ये डाळ बंद करा, कुकर बंद करायचं. आणि आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं जा कमी अधिक पाणी पाहिजे त्यानुसार मी ते दोन ग्लास जवळपास पाणी ॲड केलेलं आहे. घट्ट पातळ जशी हवी आहे तुम्हाला. अतिशय अप्रतिम अशी टेस्ट लागते. आणि चवीनुसार मीठ, इथे मी एक चम्मच मीठ वापरलं आहे, म्हणजे टाकलेलं आहे. एवढ्या भाजीसाठी तुम्ही कमी अधिक करू शकता मिठाचं प्रमाण. उकळी होऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून तीन एक मिनिट ते शिजू द्यायचं, म्हणजे ते छान भाजी घट्टपणा आणि त्याची चव छान येणार रशाला. छान अशी झालेली आहे भाजी आणि तरीही बघू शकता कमी तेलामध्ये ही खूप छान अशी ही तरी आलेली आहे. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट गॅसची फ्लेम कमी करायची आणि तीन एक मिनिट उकळून घ्यायची, उकळ्या येऊ द्यायच्या आणि वरून नंतर कोथिंबीर टाकायची. मिक्स करून घेते. खूप छान असं ही उडदाचं वरण म्हणा, भाजी अप्रतिम होते. नक्की तुम्ही बनवून बघा आणि आवडल्यास कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि झाकण ठेवून दहा मिनिटांनी बघू शकता तवंग तेलाचा खूप असं छान तरी दिसते आहे आणि रंग सुंदर असा ग्रीन कलर दिसतोय आणि खायलाही खूप टेस्टी झालेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल उडीद डाळची गावाकडच्या पद्धतीने, साध्यासुध्या पद्धतीने, तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया.